जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, चला कामाला लागा, ए वाय पाटील. विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली असून पक्षाचे तिकीट मिळवण्यासाठी नेत्यांनी कंबर कसली आहे. राधानगरी भुदरगड मतदारसंघातील इच्छुक उमेदवार ए वाय पाटील हे महाविकास आघाडीमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर याच मतदारसंघात महाविकास आघाडीचे तिकीट मलाच मिळेल यावर माजी आमदार के पी पाटील हे देखील ठाम आहेत. महाविकास आघाडीमधून आपल्याला तिकीट मिळेल, कार्यकर्त्यांनी कामाला लागा. आज राधानगरी तालुक्यातील वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील अर्जुनवाडा या ठिकाणी जनसंपर्क मेळावा आयोजित केला होता. या प्रसंगी ते बोलत होते. अडीच हजार पेक्षा जास्त कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपल्यावर आतापर्यंत अन्याय झाला आहे, ज्यांच्यासाठी वीस ते पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करून सुद्धा आपल्याच नेत्यांनी आतापर्यंत मला मागे ठेवण्याचं काम केलं, पण आता जनता गप्प बसणार नाही. राधानगरी भुदरगडमधील जनताच आता याचं उत्तर देतील, तसेच असे आवाहन पाटील यांनी विरोधकांना दिले. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाली. तर राधानगरी मतदारसंघाला नवा चेहरा नवा आमदार हवा याची घोषणा करण्यात आली. यावेळी नंदू भाऊ पाटील, मानसिंग पाटील, संदीप पाटील, नेताजी पाटील, अवी पाटील, शिवाजी पाटील, महादेव कोथळकर आदी मान्यवर तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघामध्ये अर्जुनवाडा गावामध्ये आज जनसंपर्क कार्यकर्त्याचा मेळावा या ठिकाणी घेतला. कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. मला समर्थन देण्यासाठी, माझी पाठराखण करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त केलं, धन्यवाद दिला. आणि निश्चितपणानं कार्यकर्त्यांची खात्री झाली आहे. मलाही स्वतःला खात्री आहे की राधानगरी दोनशे बहात्तर या विधानसभा मतदारसंघाचं महाविकास आघाडीचं तिकीट या महाविकास आघाडी नेते मला निश्चितपणानं देतील, मला उमेदवार देतील, याबद्दल मला कोणत्या प्रकारची शंका माझ्या मनामध्ये नाही. दोन हजार चोवीसचा आमदार म्हणून मी या राधानगरीचा निश्चितपणानं दाखवून देईन असं मला आशाच वाटतं.
कार्यकर्त्यांची एकंदरीत गर्दी बघून काय प्रतिसाद बघून काय वाटतंय?
कार्यकर्त्यांची गर्दी बघून मला असं वाटतं की तिकीट येण्याकरता ते उद्याच डिक्लेअर करतील. एवढे मोठे कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आणि उद्रेक या निमित्तानं मला दिसतो.
बदल हवा पण चेहरा नवा टॅगलाईन घेऊन उतरताय.
या राधानगरी मतदारसंघामध्ये दहा वर्षानंतर तिसऱ्या टर्मला कोणता आमदार झालेला नाही. काय भूमिका आहे राधानगरी मतदारसंघाची कुणास ठाऊक, पण निश्चितपणानं दहा वर्षानंतर बदल हवा आणि चेहरा नवा कायमपणानं दाखवत आला. यावेळी सुद्धा बदल हवा, चेहरा नवा हे निश्चितपणानं राधानगरीचे मतदार राधानगरी बदल मतदार करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामध्ये कोणत्या प्रकारची शंका माझ्या मनामध्ये नाही.
ओके.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी. चव आहे गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.